मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नवोदय स्कॉलरशिप आणि N M M एससाठी असलेले जे काही कूट प्रश्न या भागावर अनेक प्रकारे आपल्याला प्रश्न विचारले जातात, त्यावर आधारित आज आपण काही प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपण आज पहिला प्रश्न घेतलेला आहे. आई व पाच मुले यांच्या वयाची सरासरी आपल्याला बावीस वर्षे दिलेली आहे. वडिलांचे वय त्यांच्यात मिळ मिसळल्यास सरासरी दोनने वाढते, तर वडिलांचे वय आपल्याला इथे शोधायचे आहे. तर आपण सर्वप्रथम काय करू की मुले पाच अधिक आई एक, एकूण किती जण झाले? सहा. मग सहा गुणिले सरासरी किती आहे? बावीस वर्षे. मग हा गुणाकार करून घेऊ. सहा दुने बाराला दोन, हातच्या एक, सहा दुने बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस आली. त्यानंतर आता हे एकूण व्यक्ती सहा झाले होते, परंतु परत वडील त्यामध्ये आल्याच्या नंतर आता व्यक्ती झाले आपले सात. आणि जी काही सरासरी कितीने वाढते? गुणिले दोनने वाढते. म्हणजे बावीसमध्ये जर आपण दोन टाकले तर आपले येईल चोवीस. मग आता हा गुणाकार करून घेऊ. सात चौक अठ्ठावीस, हातच्या दोन आले आणि सात दोन्ही चौदा आणि दोन सोळा, एकशे अडुसष्ट. तर आलेले दोन्ही उत्तराचे आपल्याला इथे काय करायचे आहे? आता वजाबाकी करायची आहे. म्हणजे एकशे अडुसष्ट मधून एकशे बत्तीस आपल्याला वजा करायचे. मग आठमधून दोन गेले तर सहा राहतील, इथं तीन आणि हे झिरो, म्हणजे आपल्याला इथे छत्तीस असं उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारे आपण हे उत्तर शोधले. आता आपण प्रश्न क्रमांक दोन पाहू. तर प्रश्न क्रमांक दोन जो काही आहे तर तो आपल्याला इथे दिलेला आहे की एका वर्गात मुलींची संख्या मुलींची संख्या मुलांच्या संख्येच्या तिप्पट आहे, तर खालीलपैकी कोणती संख्या त्या वर्गातील एकूण पट दर्शवणारी असेल असा प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. तर इथे जर आपण पाहिलं तर मुलींची संख्या ही मुलांच्या संख्येच्या तिप्पट आहे. म्हणजेच काय आहे इथे, तर तीन मुलीच्या मागे एक मुलगा अशा प्रकारे आपल्याला ही गट तयार होईल. म्हणजे इथे तीन अधिक एक म्हणजे हा प्रत्येक गट कितीचा तयार होईल? चारचा गट तयार होईल. आणि मग इथे आपल्याला काय करायचे आहे की आपले जे काही पर्याय दिलेले आहेत छत्तीस, पस्तीस, चाळीस आणि एकशे अठ्ठावीस. हे चारने जवळपास छत्तीसला भाग जातो, चाळीसला जातो, एकशे अठ्ठावीसला सुद्धा जातो. फक्त भाग जात नाही कोणाला, तर पस्तीसला भाग जात नाही. मग इथे आपल्याला पट दर्शवणारा नाही असं विचारलेलं आहे, म्हणजे पस्तीस हा इथे आपल्याला पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, एका मैदानात पुरुष खेळाडू आणि महिला खेळाडू यांचे गुणोत्तर चार जसे एक आहे, तर खालीलपैकी इथे कोणती संख्या यांची संख्या दर्शवेल असं इथे विचारलेलं आहे. मग इथे आपल्याला काय करायचे आहे की इथे आपल्याला जे काही गुणोत्तर दिलेलं आहे चार जसे एक म्हणजे चार अधिक एक, एकूण किती झाले पाच. मग इथे काय करायचे आहे की आपल्याला जे आपले पर्याय आहेत मागील प्रश्नासारखेच की बावीस, चौतीस, पंच्याऐंशी आणि एकोणऐंशी यामध्ये पाचने भाग जाणारी, पाचने बावीसला भाग जात नाही, चौतीसला नाही, एकोणऐंशीला सुद्धा जात नाही, फक्त पाचने भाग जाईल कोणाला, पंच्याऐंशीला. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर इथे आपल्याला मिळालेलं आहे. फक्त आपण या गुणोत्तराची बेरीज केली आणि पाचच्या पाचने भाग जाईल अशी संख्या आपण इथे निवडलेली आहे. आपला पुढील प्रश्न आहे, एका परीक्षा कक्षात प्रत्येक पस्तीस विद्यार्थ्यामागे दोन शिक्षकांची नेमणूक झालेली आहे. असे एकूण सोळा शिक्षकांची नेमणूक झाली असल्यास जास्तीत जास्त किती विद्यार्थी परीक्षेस बसलेले आहेत असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. मग इथे आपल्याला काय करायचे आहे, तर इथे सर्वप्रथम आपल्याला पस्तीस विद्यार्थ्यामागे किती शिक्षक आहेत, पस्तीस विद्यार्थ्यामागे दोन शिक्षक इथे आपल्याला दिलेले आहेत. तर किती विद्यार्थी जसे सोळा शिक्षक आपण असं घेऊ. मग आता हा जर आपण तिरकस गुणाकार जर आपण केला तर आपल्याला उत्तर काढायला सोपे जाईल. मग इथे आपण असं घेऊ की हे आणि हे इथे आपण एक्सचा पकडू, म्हणजे दोन एक्स बरोबर पस्तीस गुणिले सोळा. मग एक्स बरोबर पस्तीस गुणिले सोळा छेदामध्ये दोन, बे एक बे बे आठ सोळा. मग आता आपल्याकडे एक्स बरोबर पस्तीस गुणिले इथे आपल्याला पस्तीस गुणिले आठचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे इथे आपलं उत्तर येईल आपलं पस्तीस गुणिले आठचा आपण इथे गुणाकार करू. आठा पंचेचाळीसला झिरो, आठशे चार, आठ त्रिक चोवीस आणि चार अठ्ठावीस.
म्हणजे आपल्याला दोनशे ऐंशी आपलं उत्तर इथे मिळालेलं आहे, पर्याय क्रमांक चार. तर आपण आता अशाच प्रकारे पुढील प्रश्न पाहू. इथे आपल्याला एका पार्टीत बारा लोक एकत्र आल्यानंतर <clears throat> बारा लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने इतरांशी एक एकदा हस्तांदोलन केले. कोणतेही दोन व्यक्तींचे हस्तांदोलन एकदाच होईल तर हस्तांदोलनाची संख्या इथे आपल्याला विचारलेली आहे. तर आपल्याला इथे काय करायचे आहे की एकूण किती लोक आहेत, बारा आहेत, म्हणजे मग आपण एन बरोबर बारा घेऊ आणि आपल्याला हे एन कंसात एन वजा एक छेदामध्ये दोन या सूत्राने हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. मग इथे बारा कंसात बारा वजा एक छेदामध्ये दोन म्हणजेच आपलं येईल बारा गुणिले वजाबाकी आली अकरा छेदामध्ये दोन, दोनने आपण इथे बाराला भाग दिला म्हणजेच अकरा गुणिले सहा, अकरा सहा सहासष्ट, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, एका व्यासपीठावर सर्व पाहुणे आल्यानंतर सर्वांनी एकमेकांचा परिचय करून हे हस्तांदोलन केले तेव्हा हस्तांदोलनाची संख्या एकशे वीस झालेली आहे. इथे हस्तांदोलन किती, एकशे वीस झाले, म्हणजेच तर व्यासपीठावर एकूण किती पाहुणे आले असतील इथे असे आपल्याला विचारलेले आहे. मग आपल्याला इथे काय करायचे आहे की आपले जे काही हस्तांदोलन आहेत एकशे वीस याची डबल करा म्हणजे गुणिले दोन करा, एकशे वीस दुने दोनशे चाळीस. आता काय करायचे आहे आपल्याला की दोनशे चाळीस दोनशे चाळीसच्या पुढील दोनशे चाळीसच्या पुढील जी काही आपली वर्ग पूर्ण वर्ग संख्या आहे ती घ्यायची आहे. म्हणजे आपल्याकडे याच्या समोर दोनशे छप्पन्न हा आपल्याला वर्गसंख्या मिळतो. मग दोनशे छप्पन्न कितीचा आहे तर हे सोळाचं आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील प्रश्न पाहू. पुढील प्रश्न आहे आपल्याकडे एका पिशवीत बारा सोडून एका पिशवीत बारा सोडून सर्व निळे एकवीस सोडून सर्व काळे, वीस सोडून सर्व लाल चेंडू व एकोणीस सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. पिशवीत चारच रंगाचे चेंडू असतील तर पिशवीत एकूण किती चेंडू आहेत? हा एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला काय करायचे आहेत की किती रंगाचे चेंडू आहेत? चार रंगाचे चेंडू आहेत, चार रंग. मग सर्व चेंडूची बेरीज करून घ्या. बारा अधिक एकवीस अधिक वीस अधिक एकोणीस बरोबर. तर याची बेरीज करा. वीस त्रिक साठ, साठ आणि बारा बहात्तर याची बेरीज येईल. मग नंतर काय करायचे आहे की चार रंगाचे चेंडू आहेत म्हणजे आपल्याला चारमधून एक वजा करायचे, म्हणजे उरतील आपले तीन. आणि मग नंतर आपल्याला ह्या आलेल्या बेरजेला त्या तीनने भाग द्यायचा आहे. तीन दोन्ही सहा, उरला एक, तीन चौक बारा, म्हणजे चोवीस आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपले इथे उत्तर आहे. तर पुढील प्रश्न बघू आपण आठ नंबरचा. तर आठ नंबरचाही प्रश्न आपल्याला त्याच प्रकारचा दिलेला आहे. इथे आपल्याला दिलेले आहे की एका पिंजऱ्यात बारा सोडून सर्व बदक, अकरा सोडून मोर, सतरा सोडून सर्व पोपट आहेत आणि तीनच प्रकारचे पक्षी आहेत. आता इथे तीन प्रकारचे पक्षी आहेत म्हणजे आपल्याला तीनमधून एक वजा करायचा आहे, म्हणजे उरले आपले दोन. त्यानंतर काय करायचे आहे की जेवढे आपल्याला पक्षी दिलेले त्यांची करायची आहे बेरीज, म्हणजे बारा अधिक अकरा अधिक सतरा यांची बेरीज येईल आपली. सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहाला झिरो, हातच्या एक आला, एक दोन तीन आणि एक चार, म्हणजे आपली बेरीज येईल चाळीस. मग काय करायचे आपल्याला या चाळीसला चाळीसला दोनने भाग द्यायचा, बेदुनी चार आणि झिरोला झिरो म्हणजे वीस, पर्याय क्रमांक चार. तर आपल्याला इथे वीस उत्तर मिळालेले आहे. तर यानंतर आपण पुढील प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक नऊ. इथे शंभर विद्यार्थ्यांच्या शंभर विद्यार्थ्यांच्या एका वर्गात इंग्रजी विषयात पास असणाऱ्यांची संख्या पस्तीस आहे. त्याच्यानंतर गणितात चाळीस विद्यार्थी पास झाले आणि या दोन्ही विषयामध्ये या दोन्ही विषयामध्ये किती विद्यार्थी पास झालेले आहेत? दहा विद्यार्थी पास झाले. तर किती विद्यार्थी नापास झाले असं आपल्याला इथे विचारलेले आहे. तर आपण इथे काय करू की अगोदर गणित, गणितामध्ये किती? चाळीस. दोन्हीत किती पास झाले? दहा. मग चाळीसमधून दहा वजा करा, तीस येईल. त्यानंतर आपल्याला दुसरा विषय दिलेला आहे कोणता? संख्या पस्तीस आहे, म्हणजे इंग्रजीसाठी पस्तीस. पस्तीसमधून पुन्हा दहा वजा करा, पंचवीस येईल. आणि दोन्हीत दोन्हीमध्ये किती पास आहेत? दहा. आता या आलेले तिन्हीची बेरीज करा, चाळीस आणि वीस साठ, पासष्ट आले. म्हणजे आता आलेले आपलं पासष्ट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की एकूण विद्यार्थी किती आहेत? एकूण विद्यार्थी आपल्याकडे आहेत शंभर. शंभरमधून हे पासष्ट वजा करा, म्हणजे आपलं उत्तर येईल पाच आणि इथे पस्तीस. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आलेलं आहे. चला यानंतर आपण पुढील प्रश्न पाहू. आता पुढील प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नाचे दुप्पट प्रश्नांची उत्तरं चूक येते, तर एकावन्न प्रश्नपैकी त्याचे किती प्रश्न बरोबर आले? मग इथे आपल्याला काय करायचे आहे की आपण असं घेऊ की बरोबर बरोबर प्रश्न यासाठी आपण एक्स घेऊ. त्यानंतर चुकीचे प्रश्न, चुकीच्या प्रश्नासाठी काय होईल, त्याच्या दुप्पट आहेत म्हणजेच ते दोन एक्स होईल. आणि मग इथे काय करायचे आहे की दोन्ही मिळून जे काही समजा आहेत तर हा एक्स अधिक हा दोन एक्स बरोबर एकावन्न. किती घ्यायचे आहे आपल्याला? एकावन्न. मग दोन आणि तीन एक्स बरोबर आले एकावन्न. मग यानंतर आता आपल्याला काय करायचे आहे, हे एकावन्न छेदामध्ये तीन घ्यायचे एक्स बरोबर. मग तीन एक तीन उरले इथे दोन, तीन सात एकवीस. मग एक्सची किंमत किती मिळाली आपल्याला? सतरा मिळाली. म्हणजे आपलं जे काही पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे. तर आज आपण कूट प्रश्न या भागावरील दहा प्रश्न पाहिलेले आहेत. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.